नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे पंधरा महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, साखरेचा शोध कोणत्या देशात लागला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे तुमचा आमच्या सर्वांचा लाडका देश भारत. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्येच साखरेचा शोध लागला होता. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात एक सुद्धा न्यूज चॅनल नाही? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक ग्रीक. ग्रीक या देशामध्ये एक सुद्धा न्यूज चॅनल म्हणजेच बातम्यांचे चॅनल नाही. तिसरा प्रश्न आहे, मनुष्याच्या शरीरामध्ये किती रक्त असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन सहा लिटर. मित्रांनो, एका सदृढ मनुष्याच्या शरीरामध्ये सहा लिटर आणि एका कमकुवत मनुष्याच्या शरीरामध्ये पाच लिटरपर्यंत रक्त असते. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशात एक सुद्धा चित्रपटगृह नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक भूटान. मित्रांनो, भूटान या देशामध्ये एक सुद्धा चित्रपटगृह नाही. पाचवा प्रश्न आहे, पोलिसांचे महत्त्वपूर्ण कार्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन लोकसुरक्षा. मित्रांनो, पोलिसांचे महत्त्वपूर्ण कार्य हे लोकसुरक्षा आहे. सहावा प्रश्न आहे, मुंबईचे जुने नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक बॉम्बे. मित्रांनो, इंग्रजांच्या काळामध्ये मुंबईला बॉम्बे या नावाने ओळखले जायचे. सातवा प्रश्न आहे, भारतातील लोक सर्वात जास्त काय खातात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार खिचडी. मित्रांनो, भारतातील लोक सर्वात जास्त खिचडी खातात. तुमच्यापैकी कोणाला खिचडी आवडते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आठवा प्रश्न आहे, महाभारताचे खरे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन जय संहिता. मित्रांनो, महाभारताचे जे खरे नाव आहे ते जय संहिता आहे. नववा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त शेतकरी आहेत? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन भारत. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्येच सर्वात जास्त शेतकरी आहेत. दहावा प्रश्न आहे, पाकिस्तानमध्ये किती राज्य आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, चार. मित्रांनो, ऑप्श पाकिस्तानमध्ये एकूण चार राज्य आहेत आणि ते तुम्हाला कोणते आहेत हे माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अकरावा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात अगोदर विमानतळ बनवले गेले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, इंग्लंड. इंग्लंड या देशामध्ये सर्वात अगोदर विमानतळ बनवले गेले होते. बारावा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त ॲम्ब्युलन्स आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पाकिस्तान. मित्रांनो, तुम्हाला जाणून आश्चर्य होईल की पाकिस्तान या देशामध्ये सर्वात जास्त ॲम्ब्युलन्स आहेत आणि जगातील सर्वात स्ट्रॉंग ॲम्ब्युलन्स नेटवर्क हे पाकिस्तानमध्येच आहे. तेरावा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त कांगारू आढळतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, ऑस्ट्रेलिया. मित्रांनो, ऑस्ट्रेलिया या देशामध्ये सर्वात जास्त कांगारू आढळतात. चौदावा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय गोड पदार्थ कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जलेबी. मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय गोड पदार्थ हा जिलेबी आहे. आणि पंधरावा प्रश्न तुमच्यासाठी आहे, मित्रांनो, तुम्हाला खायला काय आवडते? ऑप्शन आहेत पाणीपुरी, पुरणपोळी, इडली डोसा, मिसळपाव. आणि जर तुमचं इतर काही उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.